हजारो श्रावक श्राविकांची उपस्थिती, गावातून भव्य मिरवणूक. धर्मनगरी शिरदवाड येथे श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरात नूतन श्री एक हजार आठ सुपार्श्वनाथ तीर्थंकर मूर्ती प्रतिष्ठापना पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर संपन्न होत असून सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी महामहोत्सवास उत्साहानं प्रारंभ झाला. पहाटे शांतिमंत्र व नमोकार महामंत्रानं महोत्सवास सुरुवात करण्यात आली. श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथे पंचामृत अभिषेक नंतर यजमान व सवालधारकांना कंकण बांधून करण्यात आलं. परमपूज्य एकशे आठ संयमूर्ती आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज यांचे ससंघ परमपूज्य एकशे आठ श्री धर्मसागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ श्री विद्यासागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ श्री सिद्धार्थ सागरजी महाराज व सर्व संघस्थ मुनी महाराजांच्या पावन सानिध्यात परमपूज्य श्री जिनसेना भट्टारक भट्टाचार्य महास्वामीजी नांदणी यांच्या अधिनेतृत्वाखाली परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सुरुवात करण्यात आला. यजमान अशोक नोरजे यांच्यासह सर्व सवालधारक व अष्टकुमारिकांचे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सौ श्री महावीर भाऊ पाटील यांच्या हस्ते मंडपासमोरील ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच सर्व सौ व श्री सचिन मगदुम यांनी सभामंडपाचे उद्घाटन केले. समितीचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश पाटील यांच्या हस्ते मंगल कलश स्थापना करण्यात आली. तसेच या दाम्पत्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सुप्रभा पाटील, प्रेरणा पाटील, प्रणवी पाटील, अचल पाटील, ब्राह्मी उपाध्याय, प्रेरणा लडगे, मोक्षा पाटील व निधी चौगुले या अष्टकुमारिकांनी मिरवणुकीत सहभाग होऊन सर्वांना निमंत्रित केलं. चिकोळी खासदार कुमारी प्रियंका जारकीहोळी, युवा नेते उत्तम पाटील, लक्ष्मणराव चिंगळे, माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील व काँग्रेस जिल्हा माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी पहिल्या दिवशी महोत्सवास भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या. विश्वकल्याणासाठी हा महोत्सव आयोजन केल्याचं शिरदवाड व पंचक्रोशीतील श्रावक श्राविका हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेळकेहाहून महावीर चिंचणे.